मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने हे भाजपामध्ये जाणार असल्याच्या चर्चांना वेग आला आहे. आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी सुरू असतानाच मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेत ठेवणारेच पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. माजी आमदार राजन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली तर तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचा सुपडा साफ होणार हे निश्चित आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना जोरदार धक्का बसण्याच्या तयारीत असतानाच युती धर्म म्हणून माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने यांचा पक्षप्रवेश कधी होणार हे निश्चित नाही. राजन पाटील, यशवंत माने यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या भेटीचे फोटो प्रसारमाध्यमातून व्हायरल झाले आहेत. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचे मुख्य शिलेदार राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना राजन पाटील व यशवंत माने यांचा पक्षप्रवेश रोखण्यासाठी पाठवणार असल्याचे सांगितले आहे. येत्या 21 ऑक्टोबर रोजी मोहोळमध्ये कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश थांबला जावा यासाठी बैठक होणार असल्याचे सांगण्यात येत आहे.